दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सय्यद पिंपरी शिवारातील अहिल्याबाई होळकर तळे येथे एक जानेवारी रोजी एक दुर्दैवी घटना घडली. मंगेश मधुकर दळवी, वय एकवीस वर्ष, राहणार शेजवळ मळा, हा तरुण सायंकाळी पाच वाजता तळ्याजवळ पोहण्यासाठी आला होता. पोहताना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्याचा तोल गेला आणि तो पाण्यात बुडाला. घटनेची माहिती मिळताच तत्काळ शोधकार्य सुरू करण्यात आले. चांदोरी येथील आपत्ती व्यवस्थापन पथकाचे प्रमुख सागर गडाख यांच्यासह बाळू आंबेकर, राजेंद्र टर्ले, किरण वाघ, फकीरा धुळे तसेच Nashik तालुका पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून शोध मोहीम हाती घेतली. अखेर काही वेळानंतर मृतदेह सापडला. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून मंगेशच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.